श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे. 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 जगदंबा माता की जय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगतेय, मुनींनो, महर्षी व्यासांनी जेवढे काही प्रश्न विचारले नारदांना तेवढे सगळे प्रश्न त्यांनी राजाला सांगितले. राजा जन्मेजय ऐकतोय. महर्षी व्यास म्हणतायत, यत्त्वया च महाबाहो पृष्टोऽहं कुरु सत्तम तान प्रश्नान्नारदः प्राह मया पृष्टो मुनीश्वरः. हे कुरुश्रेष्ठा, जे तुझ्यासमोर प्रश्न आहेत तेच मीही विचारले असता देवर्षी नारदांनी मला जी उत्तरं दिली ती तुला सांगतो. देवर्षी नारद म्हणाले, व्यास किंते ब्रवीम्यद्य पुरायं संशयो मम उत्पन्नो हृदयेत्यर्थं संदेहासारपीडितः गत्वाहं पितरं स्थाने ब्रह्माणममितौजसम्. देवर्षी नारद म्हणाले, व्यासा, अरे तुला काय सांगू, तुला जे प्रश्न पडले असेच प्रश्न मला सुद्धा पडले. या माझ्या संशयाचं निरसन करण्यासाठी मी माझ्या वडिलांकडे गेलो. त्यावेळी मी महातेजस्वी अशा माझ्या पित्याकडे, ब्रह्मदेवाकडे जेव्हा गेलो त्यांना मी विचारायला सुरुवात केली, बाबा बाबा, हे सर्व ब्रह्मांड तुम्ही उत्पन्न केलं की विष्णूंनी? हे कर्तृत्व तुमचं आहे, विष्णूंचे का महादेवाचे? तेव्हा मला सत्य काय ते सांगा. त्याचप्रमाणे कुणाची आराधना करावी आणि सर्वोत्कृष्ट असा प्रभू कोण आहे? मी या मोह संसारात अडकलोय, तरी माझ्या संशयाचं निरसन करा. शंकेमुळे चित्त चंचल होतं, शांती मिळत नाही. मंडळी, हे वाक्य फार महत्त्वाचं आहे बरं का. हा श्लोकसुद्धा खूप महत्त्वाचा आहे की संदेहांदोलितं चेतो न प्रशाम्यति कुत्रचित न तीर्थेषु न देवेषु साधनेष्वितरेषु च.
शंकेमुळे मनामध्ये शंका आली की चित्त चंचल होतं, त्या चित्ताला शांती मिळत नाही. तीर्थस्नानाने देव अगर इतर साधनात मन रमत नाही, परमतत्व जाणले नाही तोपर्यंत शांती मिळण्याचे नावच राहत नाही. अनेक ठिकाणी विखुरलेल्या चित्ताला शांती कुठून मिळणार? खरंच आहे मंडळी, अविज्ञाय परंतत्वं कुतः शांती परंतपा विकीर्णं बहुधा चित्तं नैकत्र स्थिरतां व्रजेत. विकीर्ण झालेलं, अनेक ठिकाणी गुंतलेलं मन. आदरणीय गंधे महाराज फार सुंदर सांगायचे की इस दिल के तुकडे हो गए हजार, एक इधर गया एक उधर गया. ज्या मनामध्ये एवढी प्रचंड ताकद आहे, ज्या अंतःकरणामध्ये एवढी प्रचंड ताकद आहे, ते जर विखुरल्या गेलं तर त्याच्या ताकदीचा अनुभव येणार कसा? आदरणीय गंधे महाराज फार छान सांगायचे. ते म्हणायचे, फुटका आरसा आहे, त्याच्यात आपलंच तोंड आपल्याला चांगलं दिसणार नाही. विखुरलेल्या मनात आपल्याला प्रश्नाची उत्तरं मिळतील कशी? मी कुणाला भजावं, कुणाला पूजावं, कुणाचं पूजन करावं, कुणाचं स्मरण करावं, कुणाजवळ जावं आणि कुणाचं स्तवन करावं? मी सर्वेश्वर कोण हे तर जाणत नाही. या माझ्या प्रश्नांचं ब्रह्मदेवांनी जे मला उत्तर दिलं तेव्हा मी माझ्या मनाची अवस्था त्यांना सांगितली. तेव्हा जे ब्रह्मदेवांनी मला सांगितलं, व्यासा ते ऐक. ते मला म्हणाले, पुत्रा तुझा प्रश्न फार अवघड आहे, याचं निश्चयात्मक उत्तर विष्णू परमात्माही देऊ शकणार नाही. मी तुला काय सांगू, पण तू बुद्धिमान आहेस तेव्हा थोडं तुला सांगतो. जे लोक आसक्त आहेत त्यापैकी कोणालाही हा प्रश्न उलगडणार नाही, पण जे लोक विरक्त, निरअहंकारी, त्याला मात्र या उत्तराने त्याच्या प्रश्नांचा उलगडा होणं शक्य आहे. असो, हे बघ, पूर्वी एकदा कल्पांताच्या वेळी हे सर्व चराचर जगत नष्ट होऊन सर्वत्र फक्त महासागर होता. तेव्हा पंचभूत तन्मात्रा निर्माण झाल्या आणि त्यातून एक कमळ उगवलं. त्या कमळात माझा जन्म झाला. त्यावेळी सूर्य, चंद्र, वृक्ष, पर्वत हे काहीही नव्हतं. तेव्हा त्या कमल केसरात बसून मी मनात विचार करू लागलो, माझा जन्म कसा झाला, मी कुणापासून जन्माला आलो, माझा जन्मदाता, पालनकर्ता, संहारकर्ता कोण असल? जमीन तर कुठेच दृष्टीला पडत नव्हती, मग हे पाणी कशाच्या आधारावर टिकलेलं आहे? पण ज्या अर्थी हे कमळ उगवलंय त्या अर्थी त्याच्या मुळापाशी चिखल असला पाहिजे आणि तिथे जमीनसुद्धा अवश्य असेल, असा विचार करून मी त्या कमळाच्या देठाच्या आधाराने त्या पाण्यात उतरलो.
थोडे नाही, मी 1000 वर्षापर्यंत पुढे पुढे चालतच होतो, तरीही जमिनीचा कुठे पत्ता लागत नव्हता. एका क्षणी तपस्तपेति चाकाशे वागभूदशरीरिणी ततो मया तपस्तप्तं पद्मे वर्षसहस्रकम. मला आकाशवाणी ऐकू आली. ती आकाशवाणी म्हणत होती, हे बघ, तप कर, तप कर. तेव्हा मी 1000 वर्ष तपश्चर्या केली. तपश्चर्या करीत असतानाच दुसऱ्यांदा आकाशवाणी झाली की उत्पन्न कर, उत्पन्न कर. ते शब्द ऐकून मी संभ्रमात पडलो की काय उत्पन्न करायचंय, कसं उत्पन्न करायचंय. अशा अवस्थेत असताना दोन महाभयंकर असे मधुकैटभ नावाचे दोन राक्षस आले. माझ्याबरोबर ते युद्ध करणार ही गोष्ट माझ्या लक्षात आली. ज्या क्षणी ती लक्षात आली मी घाबरून गेलो. तेव्हा मी कमळ नाळेच्याच आधाराने पुढे गेलो. पाहतो तर काय, एक अत्यंत तेजस्वी असा पुरुष तिथे मला दिसला. त्याचं शरीर ढगांप्रमाणे निळ्या रंगाचं, कमरेला पितांबर वस्त्र होतं. मेघश्याम शरीरस्तु पीतवासाश्चतुर्भुजः शेषशायी जगन्नाथो वनमाला विभूषितः शंखचक्रगदा पद्माद्यायुधै सुविराजितः तमद्राक्षं महाविष्णुं शेषपर्यंकशायिनम्. तो तेजस्वी महापुरुष शेषशय्येवर पोहडलेला होता आणि त्याच्या गळ्यात वनमाला होती. त्याला 4 हात होते. हातामध्ये शंख, चक्र, गदा, पद्म या 4 गोष्टी होत्या. तो त्याच शेषावर अतिशय शांतपणे गाढ झोपी गेलेला होता. योगनिद्रेने घेरलेल्या अशा त्या अच्युत पुरुषाला पाहिलं मी. नारदा, कसं सांगू, मी तर अतिशय काळजीत पडलो. आता जीव वाचवण्यासाठी काय करावं? त्यावेळी मी त्या योगनिद्रेलाच हाक मारली. तेव्हा ती देवी त्याच्या शरीरातून बाहेर पडून आकाशात अधांतरी उभी राहिली. तिचं सौंदर्य कल्पनातीत होतं. नारदा, नारदा, त्या तिच्या अंगावर तेजस्वी अलंकार होते. ती देहातून निघून जाता क्षणी तो जनार्दन धाडकन उठून बसला. त्यांनी दोघा राक्षसांशी 5000 वर्षांपर्यंत युद्ध केलं. शेवटी आपली मांडी विस्तारून त्यावर त्या दोघांचा वध केला.
त्याचवेळी तिथे भगवान रुद्र येऊन दाखल झाले. आम्हा तिघांनाही आकाशात त्या देवीचं दर्शन झालं. आम्ही तिघही जण त्या देवीची स्तुती करायला लागलो. आम्ही केलेली स्तुती ऐकली. ती जगदंबा म्हणाली, तुम्ही तिघही नित्य जागृत राहून तुम्हाला नेमून दिलेली कामं करा. हे दोन राक्षस तर मारल्या गेलेच आहे. तेव्हा आता सृष्टीची उत्पत्ती, पालन आणि संहाराचं कार्य सुरू करा. सृष्टीस्थिती विशिष्टानि हेतावेतौ महासुरौ कृत्वा स्वानि निकेतानि वसध्वं विगतज्वराः. अशा प्रकारे तिचं मधुर भाषण ऐकल्यावरती आम्हाला प्रश्न पडला. ती म्हणत होती, स्वतःसाठी राहण्याची स्थानं बनवा, सुखाने राहा, आपापल्या अधिकाराप्रमाणे चार प्रकारच्या प्रजाती निर्माण करा. तिचं मधुर भाषण ऐकलं. आम्हाला विचार होता तो आम्ही तिच्यासमोर मांडला. अंगी सामर्थ्य नसताना प्रजा कशी निर्माण करणार? सर्वत्र पाणीच पाणी आहे, जमिनीचा कुठेही ठाव ठिकाणा नाही. पुन्हा तर जीव, त्रिगुण, पंचतन्मात्रा आणि इंद्रिय या गोष्टी आमच्याजवळ नाही, तर हे घडणार कसं? तेव्हा ती जगदंबा हसायला लागली. तेवढ्यात आकाशातून एक विमान येऊन उतरलं. ती म्हणाली, देवहो, तुम्ही या विमानामध्ये बसा. अरे विधी हरिहरानो, आज मी तुम्हाला एक अद्भुत अशी गोष्ट दाखवते. आम्ही तिघांनीही माना डोलवल्या आणि त्या विमानामध्ये शिरलो. ते विमान रत्नमणी यांनी सुशोभित होतं. कुठून तरी मंजूळ असा किनकिनाट ऐकू येत होता. त्या विमानात आम्ही तिघही निशंकपणे बसलो. आम्ही व्यवस्थितपणे बसलेलो पाहून त्या देवीने आपल्या शक्तीने ते विमान चालवलं. ब्रह्मदेवाने हे आपलं कथन सुरूच ठेवलं. देवर्षी नारदांना ते सांगतायत, ते विमान निघालं. आम्ही त्या शक्तीच्या बरोबर संचार करत होतो. श्रोते हो, संचार करत असताना काय काय घडलं, जगदंबेनी काय काय घडवून आणलं, महर्षी नारदांनी हे व्यासांना, व्यासांनी जन्मेजयाला कशा प्रकारे सांगितलं, सुतांनीही शौनकादिकांना कशा प्रकारे ही कथा सांगितली, ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.